ज्या प्रकारे आज माननीय शरद पवार साहेब असतील किंवा सुषमा अंधारेजी असणार, यांनी ज्या प्रकारे टीका केली, मला असं वाटतं की त्यां त्यांनी त्यांना कावीळ झालेला आहे आणि ते कोणत्याही याच्यात काही झालं तर भाजपनेच केलं असं त्यांचा दृष्टिकोन आहे आणि कोणताही विषय आला तर त्यात भाजपवर टीका करण्याशिवाय त्यांनाही मला असं वाटतं झोप येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं याला राजकीय रंग न देता कोण आरोपी आहे, कोणी त्यांच्यावर हल्ला केला याचा शोध घेऊन लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला जोही दोषी असणार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
अ, भाऊ, अ, गोंदिया जिल्हा बँकेवर भाजपचा अध्यक्ष होणार अशी हालचाली आहे. हा अ, नाना पटोले यांना मोठा शह मानला जातो, काय आहे संबंध?
शंभर टक्के गोंदिया जिल्हा बँकेवर महायुतीचाच अध्यक्ष होणार. वीस पैकी चौदा लोकं आमच्यासोबत आहे, आणखीनही दोन लोकांसोबत आम्ही संपर्कात आहे आणि जवळपास पंधरा सोळा मतं घेऊन अध्यक्ष आमचाच होणार आहे.
अ, नाशिकमध्ये एक पक्षप्रवेश झाला, त्याला जाऊन उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे, पक्ष पुढे चुकलेला आहे, कसं पाहता तुम्ही?
कोणाचं बोला?
बरोबर.
बघा, असं आहे की ज्या प्र प्रमाणात भारतीय जनता पार्टीचं काम संपूर्ण राज्यात, संपूर्ण देशात आहे, ज्या प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वात देश अग्रेसर आहे, माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये अनेक विकास कामं होत आहे, तर अनेक नेते, अनेक कार्यकर्ते, अनेक सामाजिक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यास इच्छुक आहे आणि याच्यापेक्षाही जास्त अनेक लोकही भारतीय जनता पार्टीमध्ये निश्चितच येणार आहे. तर मला असं वाटतं की जर अनेक लोकं जर भारतीय जनता पार्टीत येत आहे, भारतीय जनता पक्ष वाढत आहे, तर उद्धव ठाकरे जे असतील बाकी लोकांना मिरची लागणं साहजिक आहे.
संजय राऊत अ, यांची मुलाखत उद्धव ठाकरे अ, संजय राऊत संजय राऊत उद्धव ठाकरेंची मुलाखत घेणार आहे आणि त्याच्यात अनेक धक्कादायक अ, आरोप असू शकतात.
म्हणजे संजय राऊतने उद्धव ठाकरेची मुलाखत घेणं त्याचा संपादक म्हणून.
ते जे आपण कोविडमध्ये बघितलं की ते डॉक्टर आणि कंपाऊंडरच्या ज्या अनेक बातम्या आपण ऐकत होतो आणि डॉ कंपाऊंडर डॉक्टरचा इंटरव्ह्यू घेत आहे, अशा प्रकारचं ते चित्र आहे. आणि मला असं वाटतं की एक चांगला कॉमेडी शो निश्चितच या माध्यमातून जनतेला पाहायला मिळणार.
यवतमाळमध्ये शिंदे सेनेमधून काही लोक भाजपमध्ये आलेले आहेत आणि इतरही जिल्ह्यांमध्ये शिवसेनेतून भाजपमध्ये लोक येत आहेत. मित्रपक्षातूनच एक एकीकडे उद्या मंगळवार पुन्हा आहे, काही लोक येणार आहेत.
नाही, निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात अनेक लोक, अनेक कार्यकर्ता, अनेक नेते येत आहे. मला याच्याबद्दलची माहिती नाही, पण निश्चितच सगळ्याच पक्षाचे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहे आता.
चला, thank you.